नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूर्ण कीजे काज. लीला परंपार तेरी, तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे. भक्तों का सहारा तू बांसुरी वाला, मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सब ताता भैया. श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूर्ण कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूर्ण कीजे काज.
खेळ खेळतो मंदमती, गोपी म्हणती एकमेकीला, आम्हा विण हा हरी आला. धिन्ना धिन्नक धिन्ना धिन, धिन्ना धिन्नक धिन्ना धिन. गजाननाची करुणे स्तुती, खेळ खेळतो मंदमती, गोपी म्हणती एकमेकीला, आम्हा विण हा हरी आला. धिन्ना धिन्नक धिन्ना धिन, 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 धिन्ना धिन्नक धिन्ना धिन. गोपाल कृष्ण भगवान.
गणपतीचं आणि भक्तांचं अतूट नातं आहे. तीच भक्ती दर्शवणारे हे गीत आहे. भक्त गणेशाच्या भक्तीत इतका समरस झाला आहे की गणेशाला तो विनवणी करतो, माझ्या हृदयाच्या तालावर नाचण्यासाठी ये. हे गाणं भक्त आणि भगवंत एकरूप झाल्याचं प्रतीत करतं.
हरी हरी तेरी लीला सबसे न्यारी न्यारी. हरी हरी तेरी लीला सबसे न्यारी न्यारी. हरी हरी बोलो नारायण नारायण हरी हरी. जय जय नारायण नारायण हरी हरी. तेरी लीला सबसे.
कळस मग पाया रे चिंचेच्या पानावर देव, चिंचेच्या पानावर देव. नभाचा गेला, चांदवा नभाचा गेला.
नभाचा केला,
चांदवा नभाचा गेला, रविचंद्र लटकती त्याला, रविचंद्र
त्याला, रविचंद्र लटकती त्याला.
जणू शंभर सुबक काला. अंतरली धरणी हे प्रभो विभो, प्रभो विभो, अगाध विदित करणी हे प्रभो विभो. आरंभी वंदीन अयोध्येचा आरंभी वंदीन अयोध्येचा आरंभी वंदीन अयोध्येचा.
पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे, पावतसे महासंकटी निर्वाणी. राम नाम वाणी, राम नाम वाणी उच्चारिता, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीमद भागवत पुराण अध्याय स्कंद पहिला, अध्याय पहिला, अध्यायाचं शीर्ष अध्याय दुसरा, अध्यायाचं शीर्षक आहे दिव्यत्व आणि दिव्य सेवा. यातला श्लोक क्रमांक 14 घेतो आणि त्याचं थोडक्यात विश्लेषण करूया. श्लोक असा आहे: तस्मादेकेन मनसा भगवान सात्वतां पती श्रोतव्यः कीर्तितव्यश्च ध्येयः पूज्यश्च नित्यदा. त्याचं भाषांतर आहे, म्हणून मनुष्याने एकाग्र मनाने भगवंतांविषयी श्रवण, कीर्तन आणि स्मरण करावे आणि त्यांचे पूजन करावे, कारण भगवंत भक्तांचे रक्षक आहेत. हरे कृष्णा.
नाही नाही, वाढायला गेला सगळे. नाही नाही, उत्कृष्ट उत्कृष्ट. सेटअप जो सगळा लागला, सगळाच म्हणजे तो एक नंबर लागला. फक्त फक्त काय
हरे कृष्णा. हरे कृष्णा. परम सत्याचा साक्षात्कार हे जीवनाचे अंतिम उद्दिष्ट आहे, म्हणून ते कुठल्याही स्थितीत प्राप्त करून घ्यावे.
आपल्याला उशीर झाला अंदाजे.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मनुष्य देहाचं जर मुख्य काय सार्थक करणं असेल तर ते भगवत प्राप्ती करून घेणं. ती कशी करता येईल तर अनेक प्रकार आहेत, पण ज्याप्रमाणे आत्ता ह्याच्यात सांगितलं गेलं, पुराणात सांगितलं गेलं, त्याप्रमाणे भक्ती हा कलियुगात सर्वात सोपा मार्ग आहे. तर भक्ती ही कशी करावी तर नारद भक्तिसूत्रामध्ये सांगतात, ज्याप्रमाणे गोपींनी देवाची भक्ती केली, यथा व्रज.
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे रामा. जय जय राम कृष्ण हरे.
असं आहे ना, असं असं आहे.
गोवर्धन धर गोपाल नटक धर धन धर गोकुल संकट हारी,
तुम्ही कोणाच्या घरातल्या?
गोकुल संकट
पाध्ये, संतोष पाध्ये.
कोणाचे?
हारी.
हा
तुम्ही कोण?
जय जय राम
हा, मी उदय उमाकांत माने.
तुम्ही कोण? मोठा मुलगा.
हम्म.
उपेंद्र माझ्या वर्गात होता.
जय जय राम कृष्ण हरे रामा.
उपेंद्र तुझ्या बरोबर होता. उपेंद्र तुझ्या तो तुझ्या मुंबईला गेलो. मी कधी 1998ला मुंबईला गेलो.
तुम्ही भाऊ ना?
जय जय राम कृष्ण हरे.
उद्धव.
उल्हास. उल्हास, हा.
उल्हास.
आम्ही दोघं मुंबईला असतो.
उपेंद्र माझ्या वर्गात होता.
नवनीरद सम नवनीरद सम नवनीत प्रिय नवनीरद सम
उषा पाटील. उषा. प्राची, तो कीर्तनकार उभा आहे बघ तिकडे.
नवनीरद सम नवनीत प्रिय
मी मगाशी उपेंद्रच समजून बघत होतो.
हा,
मी उपेंद्रच समजून होतो तुला. सेम दिसतंय दोघं.
तो गेला, बाबांना घेऊन गेला. आता होता तो, बाबांना घेऊन गेला.
नवन विनोद विहारी रामा हरी. जय जय राम कृष्ण हरे.
अहो, अहो, त्यांचा नातू बघा उभा राहिला.
जय जय राम कृष्ण हरे रामा.
कीर्तन करतोय बघा तो.
जय जय राम कृष्ण हरे. नारायण माऊली गमाय माझी, नारायण माऊली गमाय माझी. राम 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 सीताराम सीताराम राम सीताराम. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री लक्ष्मी माधव महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
पैठण क्षेत्री होऊन गेला एकनाथ ब्राह्मण, जयाचा सेवक नारायण. वस्त्र दिलं म्हणजे मला पुरे. मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही. पोटापुरते देई, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही. भाकर ताजी अथवा शिळी, भाकर ताजी अथवा शिळी देई देवा भुकेच्या वेळी. मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही. वस्त्र जुने अथवा नवे, वस्त्र जुने अथवा नवे, वस्त्र जुने अथवा नवे, वस्त्र जुने अथवा नवे, देवा देई अंग भरोनी. मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही. असणारा म्हणजे गोपीना प्रिय असणारा असा जो भगवान, या भगवंताचं नामस्मरण करायला ज्याची जिव्हा तयारच नाही, नामस्मरण तिच्या तोंडानं येतच नाही.
स्वेटर नाही आणलंय.
येशाम श्रीकृष्ण लीला ललित गुणरसौ सादरौ नैव कर्णौ. या भगवंताचे गुण ऐकण्यासाठी ज्याचे कान तयारच नाही आणि अशा माणसाचा धिक्तान धिक्तान धिगेतान कथयति सततम कीर्तनस्थो मृदंगः.
कोल्हापूरला एवढी थंडी नाही.
हा लोक तर सोडा, हा कीर्तनात जो मृदंग आहे ना, जो अशा लोकांचा धिक्कार करत असतो की तुम्हाला भगवंताच्या चरणाविषयी आवड नाही, भगवंताचं नाम घ्यायला तुमची जीभ तयार नाही, भगवंताचे गुण करताना ऐकायला तुमचे कान तयार नाहीत, मग तुम्ही जन्माला येऊन करणार काय? तर तुमचा धिक्कार असो. असा हा कीर्तनातला मृदंग बनत असतो. तेव्हा असा जर आपल्याला धिक्कार होऊ नये आणि आपला जर आलेला हा जन्म हा सार्थकी लागावा अशी जर इच्छा असेल तर नारायण भजरे मानस नारायण भजरे.
भल्याने परमार्थी मरावे, शरीराचे सार्थक करावे, पूर्वजासी उद्धरावे, हरिभक्ती करून या. आपल्याला अनेक जन्माचं पुण्य खर्च करून हा नरजन्म जो प्राप्त झालेला आहे त्याने काय करावं? भल्याने परमार्थी मरावे आणि परमार्थ करून शरीराचे सार्थक करावे. आपल्या शरीराचा उद्धार करावा, पण पूर्वजासी उद्धरावे. तुमच्या देहाचा जर सार्थक करा, पण तुमचे जे पूर्वज आहेत यांचा सुद्धा तुम्ही उद्धार करा. पूर्वजासी उद्धरावे कशानं? हरिभक्ती करून या. परमेश्वराच्या एका भक्तीनंच हा सगळं साध्य होण्यासारखं आहे. म्हणून नारायण भजरे मानस नारायण भजरे, येथे आळसू देणे केला. तुम्हाला माणसाचा जन्म प्राप्त झाला, पण येथे आळसू जेणे केला तो सर्वस्वी नागावला, हिताहिताचा परमार्थ केला, आवर्ती पडला भवचक्री. येथे माणसाचा जन्म तुम्हाला प्राप्त झाला आणि तुम्ही परमेश्वराचं नाव घेतलंच नाही, गुणकथन ऐकलंच नाही, तर तुम्हाला आवर्ती पडला भवचक्री. आणि म्हणून तुम्ही ह्या जन्ममरणाच्या पुनरपि मरणम पुनरपि जननम असे ते 84 लक्ष योनी आहेत, याच्यातच तुमचं सगळा देहाचा, त्या देहाचा पर्व शेवट व्हायचा आहे. आणि असं जर होऊ नये तर म्हणून तुम्हाला वाटत असेल तर मूळ अभंगामध्ये नारायण कृष्णदयार्द्र स्वामी तुम्हाला सगळ्यांनाच उपदेश करतात. नारायण भजरे मानस नारायण भजरे.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
पायावर देवता झोपली, हे सगळं झोपेल जग, अशी एक त्यांची भावना आहे. हा, की त्वयी सुप्ते जगत सुप्ते, त्यामुळे तू आता उठ असं आपण त्यांना म्हणायचंय. हा, उत्थानाचा मंत्र आहे. हा, ते म्हणतील उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविंद
उत्तिष्ठ
त्रैलोक्यं मङ्गलं कुरु. उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द त्यज निद्रां जगत्पते.
त्यजनिद्रा जगत परिसुप्तं जगत सुप्तं तमुत्थितं चोत्थितं जगत.
त्वयि सुप्ते जगत्सुप्ते उत्थितं चोत्थितं जगत्. ॐ उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवयन्तस्वेमहे उपप्रयन्तु
उपगयन्तु मरुतस्तानो
घंटा वाजव जरा चार वेळा.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
भूर्भुवः स्वः लक्ष्मी माधव देवताभ्यो नमः.
लक्ष्मी माधव देवताभ्यो नमः.
कवनं समर्पयामि.
समर्पयामि. नाही, मी नाही.
म्हण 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 तू सुहास म्हण रे. अरे म्हण.
मला नाही पाठ, मला खरंच. हा म्हणा, सगळ्यांनी म्हणूया, तू म्हणायला सुरुवात कर.
हा, होय होय.
तथास्तु.
कल्पनेची वारा नमो राजसा माझिया विष्णुदासा
तथास्तु.
ओम समानी
समानमस्तु.
थोडंसं उदक घ्यायचं आणि त्या परमेश्वराच्या चरणाजवळ अर्पण करायचं.
इथे बस, खाली बस.
विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याः दिवीव चक्षुरातोदम्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्.
आपण जी सुरुवात केली त्याची एक सांगता.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
मयुरेशकडे दे. ए, कर. अरे गोव्या, मयुरेशकडे दे रे. स्वाहा करोमि यद्यत् सकलं यस्मै नारायणाय समर्पयामि. जय देवा लक्ष्मी माधव सांग सपरिवार देव. आपल्या या प्रेरणेप्रमाणे या ठिकाणी या सगळ्या आपल्या भक्त मंडळींनी आपली राजोपचार पूजा व्हावी अशी आपलीच प्रेरणा असते ही सगळी, आणि आपल्या प्रेरणेशिवाय काही घडत नाही. आणि त्याप्रमाणे आपल्या प्रेरणेने या सर्व मंडळी, या सगळ्या भक्तांनी या ठिकाणी येऊन आपली ही सेवा केलेली आहे. ही केलेली सेवा तुमच्या चरणाजवळ रुजू करून घेऊ. त्या केलेल्या सेवेमध्ये ज्ञानता अज्ञानता मनुष्य स्वभावे करून जे काही चूक अपराध घडले असतील ते या मायपोटी घालून या सर्व मंडळींना सद्बुद्धी सद्वासना सदिच्छा देऊन अशीच उत्तरोत्तर सेवा करून घ्या आणि अखंड नामस्मरण करण्याची प्रत्येकाला बुद्धी प्राप्त करून देऊन सगळ्यांचा उद्धार व्हावा. आणि प्रत्येकाच्या उद्धार होण्यासाठी सुद्धा प्रत्येकाच्या संसारामध्ये जे काही प्रत्येकाच्या अडचणी आहेत या सगळ्या दूर झाल्याशिवाय आपल्याकडे त्यांचं लक्ष लागत नाही. त्यामुळे संसारातल्या अडचणी दूर करावा, त्यांचा उद्धार करावा अशी आपल्याजवळ प्रार्थना आहे. तसेच विशेषत्वे करून आमच्या मंदारने हे आपली ही सेवा घडावी हा मोठा उद्देश घेऊन त्यांच्या कुटुंबातल्या सर्व मंडळींचा सेवकांनी आज ही आपली सेवा पूर्णत्वेला नेलेली आहे. तेव्हा आपल्या आशीर्वादाने त्याचा लवकर चतुर्भुज तो व्हावा अशी तुमच्याजवळ प्रार्थना आहे. तेव्हा पुढच्या वर्षाच्या त्याचा पुन्हा तो चतुर्भुज व्हावा आणि त्याला वधू प्राप्त व्हावी अशी सर्वांच्या वतीने मी तुमच्या चरणाजवळ प्रार्थना करतो. त्या सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण कराच, पण हे विशेषत्व करून त्याचे सगळे समोर मनोरथ पूर्ण करा आणि सगळ्यांचा सांभाळ करा. आनंदानं सर्वांगण सेवा करून घ्या आणि कल्याण करा. गोपाल कृष्ण भगवान की.